नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे तावडे हॉटेलमधून. काश्मीर खोऱ्यातील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी गोळ्या झाडून सत्तावीस पर्यटकांची हत्या केली. याचा निषेध करण्यासाठी करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तावडे हॉटेल चौकात पाकिस्तानी ध्वजासह अतिरेक्यांची प्रतिमा असलेले पोस्टर जाळून तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी जलादो जलादो पाकिस्तान जलादो, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देत शिवसैनिकांनी परिसर अगदी दणाणून सोडला. यावेळी बोलताना उपनेते संजय पवार म्हणाले की काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत भारत देशाची सीमा सुरक्षित नसल्याचे पुन्हा एकदा या दहशतवादी हल्ल्याने सिद्ध झाले. यापूर्वी सुद्धा अनेक वेळा अतिरेकी हल्ले झाले आहेत आणि यामध्ये निष्पाप लोकांचे बळी गेलेत. त्यामुळे हे केंद्रीय गृहकाचे व गुप्तचर यंत्रणेचे मोठे अपयश आहे. याची जबाबदारी स्वीकारत केंद्रीय गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. यावेळी बोलताना करवीर तालुका प्रमुख राजू यादव म्हणाले की काश्मीर खोऱ्यात गेली अनेक वर्ष सातत्याने अतिरेक्यांच्याकडून हल्ला होत आहे. यावेळी त्यांनी पर्यटकांना लक्ष्य केले व निष्पाप सत्तावीस लोकांचा अत्यंत क्रूरपणे गोळ्या झाडून जीव घेतला. त्यामुळे भारत सरकारने भारतीय लष्करातील तिन्ही दलांना खुली सूट देऊन पाकिस्तानला असा धडा शिकवावा की त्यांच्या येणाऱ्या दहा पिढ्यांना तो लक्षात राहिला पाहिजे व पुन्हा असा भ्याड हल्ला करण्याचे धाडस कुठलाही अतिरेकी करणार नाही व भारताकडे वाकड्या नजरेने बघण्याचे त्यांचे धाडस होणार नाही. यावेळी उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार, करवीर तालुका प्रमुख राजू यादव, विजय देवणे, हाजी अस्लम सय्यद सहसंपर्क प्रमुख समन्वयक विक्रम चौगुले, उपजिल्हाप्रमुख पोपट दांगट, अवधूत साळुखे, विनोद खोत, शशीभाऊ बिडकर, राजेंद्र पाटील, विशाल देवकुळे, उपतालुका प्रमुख दीपक पाटील, दत्ता पाटील, कैलास जाधव, राजू सांगावकर, योगेश लोहार, बाळासाहेब नलवडे, सूरज इंगवले, सचिन नागटिळक, शरद माळी, हर्षल पाटील, दीपक फ्रेमवाला, दीपक अंकल, शिवाजी लोहार, संतोष चौगुले, सुनील चौगुले, सुनील पारपानी, किशोर कामरा, जितू चावला, वीरेंद्र भोपळे, दत्ता फराकटे, आप्पासो जाधव, महादेव खोजगे, अभिजित गुरव, बाबुराव पाटील, शांताराम पाटील, अनिल माळी, अजित चव्हाण, अजित पाटील, प्रफुल्ल घोरपडे, इमाम पठाण, उल्फत मुल्ला, अजय प्रभावळे, रजाक शेख, दाऊद तहसीलदार, अभिजित पाटील, कृष्णात वळकुंजे, अक्षय परीट, धनाजी पाटील, संदीप शेटके, विभूते दाजी आदी उपस्थित होते.
पहलगाममध्ये जो पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला आणि आपल्या देशातील काही निष्पापाचे बळी घेतले. खरं तर हे पाकिस्तान सतत काहीतरी कुरघोड्या करत असते आणि ह्यावेळी तर मी सांगतोय की संपूर्ण विरोधी पक्ष असतील, सगळ्या पक्षांनी पाठिंबा दिला आहे केंद्र सरकारला की आता तुम्ही ठोस कारवाई करा. पण हे केंद्र सरकार कोणतीही ठोस कारवाई करत नाही. इज्जत घोंगडं ठेवायची ही केंद्र सरकारची चाल आहे. कारण आता दोन राज्याच्या निवडणुका लागलेल्या आहेत, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कोणत्याही निवडणुकीकडे बघून नाही, तर देशाच्या देशाच्या हिताचं जे काय असेल त्याच्या बाजूने.
पाकिस्तानचा राष्ट्रध्वज जाळलेला आहे, त्या अतिरेक्यानं जाळलेला आहे. खरं तर ह्या केंद्र सरकारने त्या पाकिस्तानच जाळलं पाहिजे. म्हणून आमची घोषणा होती, जलादो जलादो पाकिस्तान जलादो. किती वर्ष लुटुपुटी लढाई खेळायची? का त्यांचे लाड करायचे? कशाने लाड करायचे? आज पाणी बंद करणार, पाणी बंद करणार, एका दिवसात पाणी बंद होणार आहे? तर माझं मत आहे, एका दिवसात पाणी बंद होणार नाही आहे. हिंमत असेल तर जी लोक आपली गेले ती डबल माणसं त्यांची माराने मुंडकी आणून इथं देशात आणा, तर तरच पाकिस्तानला त्यांना कळेल की भारताने हिंदुस्थानही ताकद काय ते. प्रत्येक वेळी असं का घडतं? निवडणुका लागल्या तर हल्ले का होतात? अतिरेकी का जागे होतात? हा एक संशयाचा तुम्हाला सांगतो एक विषय आहे. का असं होतंय? पहलगाम, त्याच्या आधी पुलवामा हल्ला झाला, आरडीएक्स देशात येतं, कुठं आला आरडीएक्स देशात आपल्या? त्या तपास झाला का? ही लोक दोन हजार लोक एका ठिकाणी अशी होती, तिथं सुरक्षा सुरक्षा रक्षक काय करत होते? गुप्तचर खातं काय करत होतं? ह्यांना का कळत नाही अशा गोष्टी? सैरवैर दोन तास अतिरेकी थांबतात, मारून.